कल्याणी, आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम.
आणि बाळ, कसा झाला तुझा या दिव्य ऊर्जेसोबतचा प्रवास, परिचय तुझा?
मॅडम. सगळ्यात आधी तर माझ्या मम्मीने जॉईन केलं होतं आणि मी 7 दिवसातच माझ्या मम्मीच्या चेहऱ्यामध्ये जो ब्राईटनेस बघितला, त्याच्यामुळे मला खरंच थोडा विश्वास झाला की हा असे हे. आणि ना माझ्यामध्ये ना कॉन्फिडन्स, त्याच्यानंतर माझ्यामध्ये हिंमत खूप कमी होती. त्याच्यानंतर माझा फोकस खूपच खूपच कमी होता. मी खूप लवकर भटकून जायची. एकदम म्हणजे स्थिरता नव्हतीच माझ्यामध्ये. त्याच्यामुळे मी म्हणजे माझे जे एक्झिस्टन्स आहे ते सुद्धा लवकर प्रूफ करू शकत नव्हती. म्हणजे खूप साऱ्या अशा गोष्टी होत्या की त्या मला माझ्यामध्ये ना कमी वाटायच्या की यार, मी हे कसं काय वाढू, मला समजायचं नाही. आणि खूप जण ना आधी मला सांगायचे पण की तू ना मेडिटेशन कर, तुला छान वाटेल, तुझ्यामध्ये फोकस वाढेल, असं तसं. खूप जण सांगायचे मला असं. पण ना मी आधी ट्राय पण केलेलं आहे मेडिटेशन करायचं, पण ना माझं खूप डोकं वगैरे दुखायचं. जेव्हा आधी मी मेडिटेशन करायची तेव्हा डोकं दुखायचं कंटिन्यू, असे खूप विचार चालायचे माझ्या डोक्यामध्ये. पण मग जे मग हे रेकीचं मग माझ्या मम्मीला भेटलं. माझ्या मम्मीने जे पहिलं मेडिटेशन आहे ना, ते हे रेकी जॉईन करण्याच्या आधीच मला मम्मीने महिनाभर हे मेडिटेशन करायला लावलं होतं. पण ते मेडिटेशन करून सुद्धा मला म्हणजे ना डोकं दुखलं ना काही झालं, काहीच नाही. मला उलट छान वाटलं. मी महिनाभर आधीपासूनच हे मेडिटेशन करत होती, जे फर्स्ट रेकीचं आहे ना ते वाला.
अच्छा.
मग त्याने मला खरंच खूप फरक वाटला. आणि मग त्यानंतर मम्मी म्हणे की तू ना आता जॉईन कर, मग बघ तुला किती फरक वाटेल. तर मी मी मम्मीमध्ये ऑलरेडी फरक बघितला होता, त्याच्यामुळे मी जॉईन केलं. आणि जॉईन केल्यावर जेव्हा तुम्ही शक्तिपात दिला ना, तेव्हाच मला इतकं आश्चर्य झालं की शक्तिपात घेताना माझ्या हार्टबीट इतक्या वाढल्या होत्या की खूप जास्त.
हो.
मी तुम्हाला सांगितलं होतं की खूप जास्त माझ्या हार्टबीट्स वाढल्या होत्या. आणि तुम्ही असं म्हटलं पण होतं की त्यामुळे मी तुला हिलिंग दिली आणि तेव्हा हार्टबीट शांत झाल्या. आणि खरंच शांत झाला. तर जसं तुम्ही शक्तिपात देणं बंद केलं ना, तसं माझा हार्टबीट पण शांत झाला होता. आणि मला खूप आश्चर्य झालं होतं त्या गोष्टीचं की असं कसं काय झालं. मग त्याच्यानंतर हळूहळू जसं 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 पुढे जात गेलं तसं तसं मला माझ्यामध्ये फरक जाणवला खूप सारा. आता मी खूप कॉन्फिडंट फील करते. मला मला ऑब्व्हियसली मला जॉब शोधायचा आहे, त्याचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी मी रेकी जॉईन केलं होतं. आणि जॉब शोधायचा म्हटल्यावर कॉन्फिडन्स म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या माझ्यामध्ये कमतरता होती असं मला वाटत होतं. तर तो कॉन्फिडन्स माझ्यामध्ये वाढला, त्यामुळे मला असं वाटतं आता की मी इंटरव्ह्यूला गेले ना, मी खूप कॉन्फिडंटली बोलू शकते. मी इंग्लिश बोलताना अडखळायची, आता ते पण खूप कमी झालंय. मला आता म्हणजे खूप छान प्रकारे मला बोलता येतं. मी खूप म्हणजे मला कॉन्फिडन्स नव्हता, त्यामुळे मला बोलता सुद्धा नाही यायचं. आता पण मी जे बोलते मला नाही माहिती माझ्याकडे एवढा कॉन्फिडन्स कुठून आला इतकं सगळ्यांसमोर बोलण्याचा. तर तो पण माझ्यामध्ये वाढला आहे, माझ्यामध्ये फोकस वाढला आहे. मी स्टडी आता जसं स्टडी करते त्याची पण क्वालिटी खूप वाढली आहे. सो मला ह्या मेडिटेशनमुळे खूप जास्त फरक पडला आहे. आणि त्याच्यानंतर मेडिटेशन्स प्रत्येक तुम्ही जे पण जे जे मेडिटेशन दिले मला प्रत्येक मेडिटेशनचा वेगळा वेगळा म्हणजे वेगळं वेगळं फील झालंय. सेकंड रेकीचं, थर्ड रेकीचं, म्हणजे प्रत्येक मेडिटेशनची पॉवर मला जाणवली आहे. वेगळी वेगळी पॉवर, जसं जसं मेडिटेशन पुढचे पुढचे भेटत गेले ना तसे तसे त्याची पॉवर वेगळी वेगळी मला जाणवली. जसं की सेकंड डिग्रीची सुद्धा खूप पॉवर मला जाणवली होती आणि थर्ड डिग्रीची तर खूपच जास्त, म्हणजे अक्षरशः माझं डोकं जड होऊन जात होतं, जे की आता कमी कमी झालंय आता होणं. पण आधी स्टार्टिंगला मला खूप म्हणजे त्याचा खूप डेंजर हे जाणवला होता, प्रभाव जाणवला होता. आणि आता तो कमी पण झालाय. आता जास्त नाही जाणवत मला. आता बरं वाटतं, शांत वाटतं आता. तर ते पण आहे. आणि त्यानंतर तुम्ही मला काही प्रोटोकॉल शिकवले, जसं की लव बॉन्डिंगचं.
हो.
तर तुम्ही सांगितलं होतं की मम्मी पप्पांसोबत लव बॉन्डिंग कर, पण माझ्या मम्मी पप्पांसोबत माझं बॉन्डिंग चांगलं आहे, त्यामुळे मी त्यांना नाही घेतलं.
हो.
पण माझ्या भाऊसोबत माझे खूप भांडणं होतात, त्यामुळे मी माझ्या भाऊसोबत लव बॉन्डिंग केली.
हा, हा.
तर माझ्या भाऊचं अक्षरशः इतकं रिलेशन आमचं खराब आहे की तो माझ्यासोबत बोलत सुद्धा नव्हता. आमचं बोलणं सुद्धा बंद होतं खूप दिवसांपासून. पण ज्या दिवशी मी लव बॉन्डिंगचं केलं ना, त्याच्या एक दोन दिवसातच मला फरक जाणवला. माझा भाऊ माझ्यासोबत थोडं थोडं का होईना बोलायला लागलाय. तर त्यावेळी ते पण मला जाणवलं. आणि प्रोटोकॉल करतानाच तुम्ही जे म्हटले ना, असं करताना जे हार्टबीट जाणवले होते, ते पण मला खूप आश्चर्य वाटलं होतं की हे असं कसं काय होऊ शकतं. मला खूप आश्चर्य वाटलं होतं त्या गोष्टीचं.
हो.
त्यानंतर तुम्ही त्यानंतर हिलिंगचा प्रोटोकॉल शिकवला. तर हिलिंगचा प्रोटोकॉल झाल्यानंतर मी तेव्हा आजारी होती ऍक्च्युली, तर मी स्वतःवर हिलिंग दिलीच.
हो. हो.
आणि मी तेव्हा खूप जास्त आजारी होती, सर्दी ताप वगैरे खूप होतं, पण मी एक सुद्धा गोळी नव्हती घेतली त्यावेळेस. आणि मम्मीने <laughs> मला तुम्हाला सांगितलं होतं की दोन दोन तीन तीन मेडिटेशन मला दिवसाला करायला लावले आणि एकही गोळी न घेता मी त्या आजारातून बाहेर पडली होती. तर ते पण मला खूप हे वाटलं होतं की अरे कसं काय झालं.
खूप छान.
त्याच्यानंतर मी आजारी असून सुद्धा ना, माझी एक फ्रेंड आहे, माझी फ्रेंड पण आजारी होती. मी तिला म्हटलं की असं असं आहे, मी शिकली आहे, मी तुला हिलिंग देते. तिला म्हटलं तू बस शांत कुठेतरी, मी तुला हिलिंग देते इकडनं. मी रात्री तिला हिलिंग दिली आणि तिला दुसऱ्या दिवशी विचारलं, तुला कसं वाटलं? तर ती म्हणे, यार म्हणे मी एक सुद्धा गोळी घेतली नाही म्हणे, पण मला आज एकदम फ्रेश वाटतंय, बऱ्यापैकी मी बरी झालीये. मला म्हणजे तिला पण खूप ताप आणि तेच व्हायरल चालू होतं ना तेव्हा, तर त्याचाच त्रास तिला पण होत होता.
हं.
तर मग तो पण तिला बऱ्यापैकी बरं वाटलं होतं, एकदम छान वाटत होतं.
हं.
म्हणजे हे कसं काय केलं, तिला पण आश्चर्य वाटत होतं की कसं काय झालं, एकही गोळी न घेता मी कशी काय बरी होऊन गेली.
हं.
तर म्हटलं हा ते आहे. पण काय झालं त्या दिवशी, ज्या दिवशी रात्री मी तिला हे हिलिंग दिली ना, दुसऱ्या दिवशी मला स्वतःला असं थोडंसं डाऊन वाटत होतं. मग कदाचित मॅडम असं असेल का की त्यांना एनर्जी दिल्यामुळे मला पण थोडा त्याचा प्रभाव पडला असेल?
कट नाही केलं असेल ना?
कट ऍक्च्युली मी कट केलं होतं, पण काय माहिती कशामुळे, पण मला असं थोडं दुसऱ्या दिवशी डाऊन वाटत होतं.
हो.
पण काय नाही, परत मी मेडिटेशन केलं.
मग लगेच दुसऱ्या आपण मेडिटेशन केल्यानंतर, हां, मेडिटेशन केल्यानंतर परत फ्रेश होतो.
हो. हो मग मला हो, मग मला परत फ्रेश पण वाटलं होतं, मी मेडिटेशन केलं होतं तर म्हणजे परत ते झालं असं.
हं. हे बघ बेटा, आपण आता सध्या काय आहे, आपण ट्रेनर आहे.
तर
ओके, आपण ट्रेनिंग घेत आहे. पण ट्रेनिंग घेत असताना एखादी गोष्ट कमी, एखादी गोष्ट जास्त होऊ शकते ना.
हम्म.
त्या चुका दुरुस्त करण्यासाठीच आपण येथे हे आपलं प्रशिक्षण केंद्र आहे.
हो. हो.
आहे की नाही? तर मग आपण एनर्जी कट करणे ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रॉपर शिकणं तेवढंच गरजेचं आहे.
हो मी
आणि आपण बऱ्याच वेळा ना अटॅचमेंटमध्ये राहतो. आता नवीन असते, कल्याणीने ऊर्जा दिली आहे तिला, हिलिंग केली आहे. पडला असेल का फरक तिला?
हम्म.
पडला असेल का फरक तिला? ही अटॅचमेंट असते. जेव्हा अटॅचमेंट असते ना, तेव्हा ऊर्जेचा फ्लो सुरू होतो पुन्हा. ओके. आपल्याला एखाद्या व्यक्तीला ऊर्जा दिल्यानंतर आपल्याला डिटॅच व्हायचं.
हम्म.
मी ऊर्जा दिली आहे, मी ऊर्जा दिली आहे. बस. आता त्याला फरक पडणार किंवा नाही पडणार ते ब्रह्मांड ठरवणार. ओके. एवढं डिटॅच असावं. सुरुवातीच्या काळामध्ये आपण डिटॅचमेंटमध्ये पटकन जात नाही. म्हणून थोडंसं असं होतं. काहीच नाही, पुन्हा सिम्बॉल रेखांकन केले की आपली बॅटरी पुन्हा चार्ज. ओके?
हो.
हां.
हो, ते पण झालं होतं.
हां.
मला मम्मी म्हटली त्यावेळेस की म्हणे म्हणे तुझीच एनर्जी सध्या इतकी कमी आहे की त्यामुळे कदाचित तू लवकर डाऊन फील करत असशील, कारण मी स्वतः तेव्हा आजारी होते ना, त्यामुळे म्हणे तू लवकर डाऊन फील करत असशील, तर तू ना सध्या ना कोणाला रेकी नको देऊ म्हणे, पहिले स्वतः चार्ज होऊन घे <laughs> मग दुसऱ्यांना दे.
हां. येस, येस. हां. बरोबर. हं. हां. असं काही नसते. हे बघा, जरी तेव्हा तू आजारी होती, पण तरी आपण ऊर्जा घेतो, ऊर्जा घेतो आणि देतो.
म्हटलं ठीक आहे. हम्म. हम्म.
ऊर्जा घेत असताना पर्सेंट ठेवतो आणि त्यांच्याकडे काही पाठवतो.
हम्म.
म्हणजे आपल्या खात्यामध्ये पडतच राहते. ओके. फक्त एखाद्या वेळेस ऊर्जा दिल्यानंतर आपल्याला थकल्यासारखं थोड्या वेळाने वाटणं, याचं कारण आपण त्या व्यक्तीसोबत अटॅचमेंटमध्ये आहे आणि आपण ऊर्जेचा फ्लो सुरू केला आहे पुन्हा.
हम्म.
ओके. दुरुस्त झाला की नाही, झाला की नाही. काहीच नाही, आपल्याला फक्त एनर्जी कट करायची आहे आणि सिम्बॉल रेखांकन करून घ्यायचे आहे. पुढच्या एका मिनिटामध्ये तुम्ही पुन्हा जैसे थे होता.
ओके, यानंतर असं करायचं. ठीक आहे. आपण आजारी असलो म्हणून दुसऱ्याला रेकी देऊच नाही असं नाही. इमर्जन्सी असेल तर देऊ पण शकतो.
हम्म. तर असा सगळा माझा प्रवास होता आणि मला खरंच खूप छान वाटलं आणि माझी अजून पण इच्छा आहे की ग्रँड मास्टर करावं आणि त्यापेक्षा पण माझी इच्छा आहे की एंजल्स कोर्स करावा. ते
एक मिनिट हा. बोल बोल, आला आलं नेटवर्क. हा.
हा, मला ना एंजल्सच्या कोर्समध्ये ना जास्त इंटरेस्ट आहे. मला ग्रँड मास्टरपेक्षा पण असं वाटतंय की मी एंजल्सचा कोर्स करावा आणि मी पुढे नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही चालू कराल ना तेव्हा मी तो जॉईन करणार आहे.
नक्कीच नक्कीच. मला वाटते तू मम्मी सोबत ग्रँडमास्टरचे सेशन ऐकत असते बऱ्यापैकी कधी कधी.
नाही, मम्मी मला म्हणते पण मी ऐकत नाही. मी नेमकं तो वेळ असा असतो की तो माझा अभ्यासाचा वेळ असतो, त्यामुळे मी खूप क्वचितच त्यावेळेस तिथे असते.
हा, हरकत नाही.
<laughs> तेव्हा नसते मी जास्त तिथे. हो, तर असा माझा प्रवास होता.
तर खूप छान. नक्कीच.
Thank you madam.
अच्छा, तू होम हिलिंग, बिझनेस हिलिंग केली?
हो, केली होती मॅम. बिझनेस हिलिंग पण केली होती, होम हिलिंग पण केली होती. बिझनेस हिलिंग मी ज्या ज्या दिवशी करायचे ना त्या दिवशी पप्पांना विचारायचे, पप्पा आज किती बिझनेस झाला, मग काही तुम्हाला फरक वाटला का? मग पप्पा म्हणजे हो झाला ना, 2-3 हजार जास्त आले, <laughs> झालाय, हळूहळू वाढतंय.
<laughs> मग बेटा रोज बिझनेस हिलिंग केली तर काय वाया जाईल?
<laughs>
पप्पाला भरभराट आणून दे. लोक म्हणतात ना, काय म्हणतात ग, बेटी घर की बेटी, घर की लक्ष्मी बेटी आहे असं म्हणतात ना.
हो.
तू तुझ्या पप्पाच्या बिझनेसची छान हिलिंग करत जा आणि ती लक्ष्मी त्यांच्याकडे छान फ्लो करून दे. <laughs>
हो,
हा.
तीच इच्छा आहे आणि लवकरच पूर्ण होईल. आणि हे आता विश्वास झालाय की होईलच लवकर, घर पण होईल, बिझनेस पण चांगला चालेल, मला जॉब पण लवकर लागेल, सगळ्या गोष्टी लवकरच होतील.
नक्कीच. येस. मग बेटा अगोदर जर का तू ऊर्जेसोबत जुडण्या अगोदर जॉब मिळाला असता ना, तर तू त्या क्वालिटीचा तुला नसता मिळाला जे तुझ्या आतमध्ये आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बरोबर, कारण तुला ते व्यक्त करता येत नव्हतं. आता तुझ्यामधला जो कॉन्फिडन्स वाढला आहे, तू कावेरी झाली आपली, तू झाली, तर तुम्ही तुमच्या वयामध्ये तुम्हाला ज्या गोष्टींची गरज आहे त्यामुळे ते जे कमी होतं ते नक्कीच ऊर्जेमुळे थोडंसं अधिक मेडिटेशन करत राहिल्यामुळे तुम्हाला जो इम्प्रुव्हमेंट होतो ना तो आपोआप होतो, कारण आपले चक्र बॅलन्स होतात.
हम्म. हो.
आहे की नाही? तो विश्वास काही मी बाहेरून नाही टाकला, तो विश्वास तुझ्या आतमध्येच होता. तो चक्र बॅलन्स झाल्यामुळे तू व्यक्त करू शकते चांगल्या प्रकारे.
हम्म.
आहे ना? तर नक्कीच तुम्हाला जॉब सुद्धा खूप छान मिळणार आहे. आपली कोमल आहे, कित्येक मुली आहेत अशा की त्यांनी खूप छान त्यांच्या अपेक्षेपेक्षा अधिक जास्त झेप त्यांनी एका वर्षात घेतली आहे. आज तू ज्या ठिकाणी आहेस ना आपली कल्याणी, त्यापेक्षा तू पुढच्या वर्षी सांगणार आहेस की मॅम हे वर्ष माझं खूप सुंदर गेलं आहे. ओके, एवढं लक्षात ठेव.
हो.
हा प्रवास आता सुरू झालेला आहे. फक्त ऊर्जेसोबत जोडलेले राहा, मेडिटेशन करा आणि अगदी प्रगती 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 करत राहा. आणि फक्त जॉब म्हणजेच नाही, तर जॉब, शारीरिक, मानसिक आणि तुम्ही सगळ्या गोष्टीचे आनंद घेऊन तुमची आर्थिकता सुद्धा छान ठेवणार.
हो.
तुमच्यासारख्या मुली जेव्हा रेकी शिकायला येतात, आताच मीनाक्षी ताईंनी म्हटलं की मॅम ह्या किती लकी आहेत की यांना या वयात मिळालं, तुम्हाला हे सगळं या वयात मिळालं, आम्हाला 70मध्ये मिळालं. त्यांनी म्हटलं की नाही, कारण किती लकी आहेत, तुम्हाला ही या वयात मिळाल्यामुळे काय, तर आता तुम्ही बघ ना, पप्पाला मदत करते आहे, स्वतःला मदत करते आहे, तुझ्या जॉबसाठी याचा उपयोग होणार आहे आणि इव्हन पुढचं जे आयुष्य असणार आहे त्यामध्ये सुद्धा, ज्या घरी असाल त्या घरी सुद्धा तुम्ही ती समृद्धी नेसाल, अशा ऊर्जावान.
हो.
कारण तेथे राग करणारी, चिडचिड करणारी, नकारात्मक बोलणारी व्यक्ती जर त्या घरामध्ये गेली नाही तर खऱ्या अर्थाने खरी लक्ष्मी तेथे जाणार, हो की नाही?
हो.
विनयाताई, काय म्हणायचं आहे तुम्हाला?
खरं आहे पण बरोबर
आहे ना?
खरंय. आणि तिने ते ड्रॉइंग तर इतकं सुंदर काढलं होतं, मी तिला सांगितलं होतं मला पण पाठवतं. खरंच तिने सिम्बॉल्स पहिले छान पाठवलं होतं मला अगदी तिथे, म्हणजे पहिले आपले सिम्बॉल शिकवले ते तिने ड्रॉइंग आम्हाला तुम्ही सांगितलं होतं जरा पाठव, तिने इतकी सुरेख काढून पाठवली होती की खरंच तिने केली तर तिला खरंच छान उपयोग होईल याचा, तिच्या करिअरमध्ये त्याचा उपयोग जास्त छान होईल म्हणजे.
हा. नाही. नक्कीच. सगळ्या ग्रुपचे शुभेच्छा, शुभ आशीर्वाद आणि रेकीमय शुभेच्छा तुझ्यासोबत आहेतच.
हो खरंच आहे.
ओके, नक्कीच.
आणि ती करते ना मेहनत, तशी मेहनत करते, अभ्यास करते, त्याला यश येणार, रेकी देणार, ब्रह्मांड ऊर्जा देणार तिला यश.
Thank you.
नक्कीच.
म्हणजे
खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद कल्याणी, खूप धन्यवाद.
Thank you madam, thank you.
Thank you, thank you, thank you. तुझ्या मैत्रिणींना तू काय सांगशील?
माझ्या मैत्रिणींना हेच सांगेल, जर का हे लवकर लवकर कराल तर पुढचं आयुष्य नक्कीच खूप चांगलं होईल. जो फरक मला पडलाय तो तुम्हाला पण पडेल. आणि जे निगेटिव्ह विचार असतात ना ते खूप गरजेचं आहे बंद होणं, खूप गरजेचं आहे पॉझिटिव्ह विचार करणं.
खूपच जास्त गरजेचं आहे. जे मी तुमचे व्हिडिओ मम्मी दिवसभर घरात लावून ठेवायची आधी सुरुवातीपासूनच, तर ते फक्त व्हिडिओ ऐकूनच माझ्यामध्ये पॉझिटिव्ह विचार करण्याची हे सुरू झाली होती. मी तेव्हापासूनच निगेटिव्ह विचार करणं खूप कमी करून टाकलं होतं, खूपच कमी केलं होतं. त्यामुळे पण म्हणजे तेव्हापासून मम्मी आता पण मम्मीचं मधून मधून निगेटिव्ह चालतं, मी मम्मीला आठवण देते, मम्मी तू ग्रँड मास्टर आहे आता, तू बोलू नको असं. <laughs>
बघ आता ना तिचं वय 50 वर्ष, बघ बेटा तिचं वय 50 वर्ष, तुझं 20 वर्ष, बरोबर ना?
तुम्हीच सांगितलं होतं. हो. हम्म.
20ची असेल तर तिने जमा केलेला जो गाळ आहे तो जास्त आहे ना, त्यामुळे तिला जास्त क्लिनिकची गरज आहे.
हो.
नव्या वयामध्ये जास्त गोष्टी पटकन कॅच केल्या जातात, स्वतःमध्ये अंगीकारल्या जातात.
हो.
हो ना, हा एक फरक पडत असतो. त्यामुळे त्या मध्ये मध्ये अशा रिवर्स जातात गाड्या. ओके, रिव्हर्स गेल्या की पुन्हा चढतात त्या, एवढं मात्र नक्की, काळजी करू नका. <laughs> मध्ये मध्ये होतं. नव्या वयामध्ये ज्या ज्या स्पीडने तुम्ही पुढे जाता ना, त्यापेक्षा
हम्म.
नाही ना, पण त्यांना लक्षात आणून द्यायचं की तू ग्रँडमास्टर आहेस, तू जे बोलणार ना तेच होणार, लक्षात ठेव बाबा तुला काय बोलायचं
<laughs>
आहे ना.
हो, तेच आठवण देते मी मम्मीला.
खूप हो, हो, नक्कीच. असे कुटुंबाचे कुटुंब जर ऊर्जामय झाले ना, तर खरोखर आनंदी आनंद सर्वीकडे असणार आहे. ती चिंता मुक्त आपण असणार आहे. तुझी मावशी, तुझी आई, तू, आईचे मामा, खरंच यांच्या कुटुंबामधले ना खूप लोक आहे बरं का. हिच्या आईचे मामा, मामांनी त्यांची फॅमिली पूर्ण जोडली, बहीण, मुलगी, पत्नी, मुलगा, मला असं वाटते त्यांच्या आणखी काही नातेवाईक, असं जवळजवळ त्यांचाही 20-25 लोकांचा ग्रुप झालेला आहे, फॅमिली ग्रुप, जो रेखीमय आहे. जेव्हा असं ऊर्जामय लोक एका जागेवर येतात ना, ध्यानी लोक म्हणूया, ऊर्जावान लोक एखाद्या कार्यक्रमामध्ये एखाद्या ठिकाणी येतात ना, तेथे खूप जास्त ऊर्जा निर्माण होते आणि जणू एका मंदिरासारखी तेथे ऊर्जा निर्माण होत असते. तर लकी आहात तुम्ही. Thank you म्हणा युनिव्हर्सला, बस. Thank you, thank you, thank you. खूप धन्यवाद कल्याणी, खूप धन्यवाद. Thank you. आत्मा नमस्ते.
Thank you. आत्मा नमस्ते.
नमस्ते.